हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज बनवूया मस्त की फरसबीची साधी सिंपल अशी माझ्या पद्धतीने भाजी. अगदीच फरसबी स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आणि त्यातली खराब वगैरे काढून घ्यायची आणि छोटी अशा बारीक आपल्या ह्याने मोडून घ्यायची. तुम्हाला बारीक सुरीने कापायची तर कापू शकता, पण मी बोटानेच मोडून घेतलेली, अशा प्रकारे मोडून घेतलेली आहे किंवा चिरून घेऊ शकता. इथे मी तेलामध्ये छानपैकी कांदा लसूण परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बटाटा आणि मिरची टाकून घेतली आहे. बटाटे चिरून छानपैकी घेतले आहे, त्याच्या साला काढून घेतले आहे. इकडून तिकडून छान तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे कच्चा पाणी जाऊन गेला जाऊन द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायची फरसबी, आपण निवडून घेतलेली फरसबी आणि तोडून घेतलेली फरसबी टाकून घ्यायची. थोडंसं हिंग, हळद, मीठ चवीनुसार टाकायचं आणि इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे. छानपैकी इकडून तिकडून तेलामध्ये परतून झाले की मस्त की त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. वाफेवरच शिजवून द्यायचं आहे. ही भाजी एक नंबर छान चवीला लागते. आणि मग त्याच्यात तुम्ही तुम्ही ना शेंगदाण्याचा कूट किंवा ओला खोबराही टाकू शकता. मी याच्यामध्ये तीन चार चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आणि एक नंबर ही भाजी तयार होते. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कमेंट करत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आवडत असेल तर. आणि तुम्ही कुठून बघता मला नक्कीच कमेंट करून सांगा. अशी भाजी करा टिफिनसाठी, जेवणासाठी एक नंबर. कार्यक्रम असेल घरामध्ये तर पटकन होऊ शकते ही भाजी. पाहुणे आले अगदीच तर अशी झटपट भाजी होऊ शकते. चला तर मग भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय. कशी वाटते भाजी नक्कीच कमेंट करा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. पुन्हा भेटूया.